नमस्कार शेतकरी, आपले नाव सांगा.
माझं नाव अनिल यदू यादव.
आपण कुणी आपणाला मार्गदर्शन केलं?
संदीप घाडगे सरांनी या मल्टीप्लायरबाबत मार्गदर्शन केलं आहे मला.
हां, तर आपली झाडं किती आहेत?
400 झाडं आहेत आमची जवळजवळ. आंबा, चिकू, लिंबू.
हां, 1 एकरमध्ये आहेत ना?
हा 1 एकरमध्ये आपण लागवड केली.
हां, तर तुम्ही गेल्या वर्षी मल्टीप्लायर वापरलं होतं, तर तुम्हाला काय काय रिझल्ट संदर्भात अनुभव सांगा इतर शेतकऱ्यांना महाराष्ट्रातील.
आता आपण हे सॉईल मल्टीप्लायर ज्यावेळेला वापरायला सुरुवात केली ना, त्यावेळेला असं निदर्शनास आलं की मूळ म्हणजे मुख्यत्वे माती जी आहे ती भुसभुशीत होते,
हां.
की जेणेकरून पाणी व्यवस्थित त्या मातीमधून आतमध्ये त्या मुळापर्यंत जाते व्यवस्थित. माती भुसभुशीत होते, प्लस कीटकांचं प्रमाण पण कमी होतं आहे.
हां, हां.
झाडांना एक 8 दिवसामध्ये चांगली पालवी फुटते, फुटवे फुटत आहेत झाडांना आणि पानं वगैरे हिरवीगार दिसत आहेत, टवटवीत दिसत आहेत आणि झाडाची ग्रोथ पण चांगल्या पद्धतीने होते मल्टीप्लायरमुळे.
हां. हां, हां. हां. हां, हां, हां. म्हणजे मल्टीप्लायर हे मातीवर चांगल्या प्रकारे काम करते असं तुमचा अनुभव आहे.
हो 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 हो. जरी खडकाळ किंवा मुरुम प्रकारची जर माती असेल तर ती भुसभुशीतच करते ते हे मल्टीप्लायर.
हां. ओके. हां, हां.
त्यामुळं
मल्टीप्लायर वापरून तुम्ही समाधानी आहात?
हो, एकदम समाधानी आहे. म्हणजे इतर जी रासायनिक खतं आहेत त्याचं प्रमाण कमी होतं आहे ना.
हां. हां, हां, हां.
अनेक प्रकारची खतं वापरावी लागतात, त्यामुळे हे एकच खत असल्यामुळे कसं इतर खतं मिक्सिंग करणं किंवा आणखीन काय ह्या त्रास वाचतो, वेळ वाचतो त्याच्यामुळे.
ओके.
सरळ याचं द्रावण किंवा फवारणीला हे बरं पडतं.
हां, हां. हं, हं.
त्यामुळे हे वापरायला आम्हाला जरा सोयीस्कर आहे आणि चांगले रिझल्ट येतात.
हां, पुढच्या पिढीसाठी तुम्ही काय सांगू शकाल? सेंद्रिय ऑर्गॅनिक वापरायला पाहिजे शेतकऱ्यांनी सर्व पिकांसाठी, फळझाडांसाठी.
मग बऱ्यापैकी हे मल्टीप्लायरच वापरावं असं माझं तरी इच्छा आहे, कारण शेतकऱ्यांना याचा चांगला लाभ होईल. पिकाची पण त्यांना चांगली वाढ होते झाडांची आणि पीक पण भरघोस येईल ह्यामुळे.
ओके. हां, हां, हां. हां, हां. ओके.
अतिशय चांगलं आहे मल्टीप्लायर, काय अडचण नाही.
हां, हां. शेवटी कंपनीचे आभार.
शेवटी कंपनीचे आभार आहेत, धन्यवाद. म्हणजे ज्यांनी हे बनवले मल्टीप्लायर त्यांना मी धन्यवाद देतो.
ओके, ओके सर, धन्यवाद.
Okay.
आभार आहे. Thank you.